आज दीपक केसरकर असतील, विकास न केल्यामुळे त्यांना त्यांच्याच पक्षातून जवळपास हद्दपार केल्यासारखी परिस्थिती आहे. आज राज्याचे उपमुख्यमंत्री आणि त्यांच्या पक्षाचे सर्वेसर्वा एकनाथ शिंदे साहेब ज्या पद्धतीने जिल्हा प्रमुख संजीव परब यांना फोन करतात, त्या अर्थ दीपक केसरकरांचं राजकीय वजन कमी झालं हे सिद्ध होतं. असं म्हणायला हरकत नाही की दीपक केसरकरांची काटछाट करायला सुरुवात झाली आणि त्याच्यामुळे संजीव परबांना पाठबळ दिलं जातं. खऱ्या अर्थानं आज इथं वास्तव परिस्थिती नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने बघितली तर मला असं दिसलं की दीपक केसरकर समर्थकांची तिकीटच कापलेली गेलेली आहे आणि खऱ्या अर्थानं संजू परब यांनी सगळे तिकीट, उमेदवार कोण ठरवायचे कोण नाही हे सगळे अधिकार संजू परब यांनी घेतले होते. त्यामुळे त्यांच्या मर्जीतल्याच उमेदवाराने तिकीट दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे दीपक केसरकरांचं अपयश जे आहे विकासात कामात असेल, त्यांच्या पक्षातील कार्याबद्दल अपयश जे आहे, त्यामुळे दीपक केसरकरांची काटछाट ही त्यांच्या पक्षातूनच होते. परंतु आज नितेश राणे, पालकमंत्री नितेश राणे साहेबांच्या वक्तव्यावरून असं माझ्या लक्षात आलं की आतलाच काहीतरी गेम आहे, पण ह्याच्यात कोणाचा गेम होतो हे येणारा काळ ठरवेल. मला माहिती नाही या सगळ्या ह्याच्यामध्ये नेमकं काय घडतंय, परंतु जनतेमध्ये प्रश्न उपस्थित केला जातोय की जर इथले आमदार केसरकर हे भाजपच्या व्यासपीठावर जेव्हा चव्हाण साहेब फोन करतील तेव्हा उपस्थित राहू शकतात, या वाक्यावरून एकंदरीत कोणाचा तरी गेम आहे. आणि